बघू शकता मित्रांनो, चाळीसगावामध्ये आलेलो आहे मित्रांनो आपण. एक नंबर काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. तरी बघू शकता आता आपण.
बाजारात शेळ्या चालू झाला बरं का.
हां हां नाव सांगा दादा आपलं.
आपल्याकडं रामेश्वर धनगर.
रामेश्वर धनगर.
हा,
बघू शकता मित्रांनो, आज एक नंबर क्वालिटीची गाडी उतरलेली आहे मित्रांनो. तरी बघू शकता या चाळीसगावला जरूर शेळ्या घ्यायला.
या लागवडीच्या आहे.
लागवडीची आहे. काय दादा यांची ऑफर तरी?
यांची ऑफर काय देऊन टाकू साडे चौदा हजार रुपयांनी, कोणी तीस घेईन तर.
साडे चौदा हजार रुपये तीस.
हा,
बघू शकता मित्रांनो, एक नंबर ऑफर आहे. साडे चौदा हजार रुपयाने तीस जर शेळ्या घेतल्या तर संपूर्ण शेळ्या देणार आहे मित्रांनो. तरी बघू शकता एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो. काठेवाडी बाजार चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
आणि बाजार चालू आहे आपले.
मध्ये थोडी मंदी आली होती म्हणून बघू शकता मित्रांनो.
आपला बकऱ्या बाय
बघू शकता मित्रांनो, गाभणा शेळ्या आहे.
त्यांचा नंबर घेऊन घे.
हा
जाय पुढे जाय.
एक नंबर क्वालिटी शेळी मित्रांनो, बघू शक
लाव शेळ्या एक नंबर. त्या ते मागून चालल्या बा, त्या शेळ्या. जोम कर थोडा, जोम कर, जोम कर, कॅमेरा जोम कर, असं कर जोम.
बघू शकता मित्रांनो. हा बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची शेळ्या आहे. दादा आपला मोबाईल नंबर सांगा ना.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो आठ सत्तावीस चौतीस.
हां, नाव आपलं संपूर्ण संपूर्ण?
रामेश्वर धनगर, रामेश्वर कारभारी धनगर.
हां, चाळीसगावचे प्रॉपर.
हो, चाळीसगावचे.
बघू शकता मित्रांनो, चाळीसगावला या, यांच्या घरी आल्यानंतर संपूर्ण सोय मी संपूर्ण होऊन जाईल. एक नंबर क्वालिटीची शेळ्या आहे.
दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या जाप्या शाळा आहे
बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या किंवा तिसऱ्या टाईप शेळ्या आहे.
आणि बाजार बाजारात मग आवक चालूच आहे.
हां बघू शकता मित्रांनो, यांनी शेळ्या नेलेल्या आहे. नमस्कार दादा, किती
आपल्याकडनं नेलेल्या शाळा यांनी.
किती शेळ्या नेल्या दादा तुम्ही ना?
पंचवीस झाले लाटण्याला मध्ये
पंचवीस. हां हां एक नंबर क्वालिटी ना दादांची.
एक नंबर म्हणजे शेळ्या म्हणजे शेळ्या.
हां हां बघू शकता मित्रांनो, दादांनी नेलेल्या पण एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या पण असतात आपल्या यांच्याकडे. संपूर्ण गॅरंटी पण शंभर टक्केच अशी की.
गॅरंटी म्हणजे गॅरंटी देऊ आपण कंपनी.
हां बघू शकता मित्रांनो.
पाठी उकून गेला येणार होतो.
हां हां
हा, वऱ्या पाठही भेटतं आपल्याकडं.
हां हां बघू शक किती मागताय दादा? हां छत छत्तीसला जोडा मागताय.
छत्तीसला जोडा मागतोय तू. हा, हो, मोठा
बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, छत्तीस हजाराला जोडा मागताय.
तिला एक बत्त, हिला एक बत्त.
एक एक बच्चे मित्रांनो बघू शकता.
एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो. इथं आल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल ना दादा?
हो, होईल ना.
बघू शकता मित्रांनो, इथं आल्यानंतर प्राईस पण कमी होऊन जाईल. हे संपूर्ण शेळ्या आपल्याच आहे का आता या?
हा, सगळे आपले.
बघू शकता मित्रांनो, या संपूर्ण शेळ्या आहे.
गाबणी.
या गाबणी शेळ्या आहे मित्रांनो.
पूर्ण गाबणी.
गाबणी शेळ्या आहे एक नंबर क्वालिटीच्या. तर या चाळीसगावामध्ये अतुल दादा यांना भेट द्या. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहे त्यांनी. हे पिलं पण आहे त्या बकर शेळ्यांचे, व्यायलेल्या शेळ्यांचे पिलं पण आहे मित्रांनो हे.
नंबर घेऊन घ्या.
नंबर सांगा ना दादा तुमचा.
आपला नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याहत्तर पस्तीस एक्क्याण्णव.
हां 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 ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे.
पुरावते.
पुरावते म्हणून सगळेच पाठवतो. बघू शकता मित्रांनो, पिले विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. नमस्कार दादा.
नमस्कार.
कोणते दादा जातीश हे बकरे दादा हे?
शिक्करचा माल आहे, शिक्कर.
शिक्करचा. काय दादा यांची किंमत?
किंमत यांची सात हजार, आठ हजार, सहा हजार, जसे पडले तशी किंमत.
हां हां बघू शकता मित्रांनो, एक नंबर असे क्वालिटीचे बकरे मित्रांनो हे. तरी ब्रिडिंगसाठी किंवा पाळण्यासाठी पण एक नंबर क्वालिटीचे असे बच्चे आहे मित्रांनो. पाटा पण आहे याच्यात मित्रांनो, बोकड पण आहे. तरी बघू शकता मित्रांनो. दादा, तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
रामदास सोनरगळे.
हां.
नंबर घ्या, चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्कावन्न झिरो तीन तेवीस.
हां एकोण. बघू शकता मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे आपल्याला.
आपल्या काटवडीचं बी.
काठेवाडी पण शेळ्या उपलब्ध असतात मित्रांनो.
हा, दोघं आहे आपल्याला.
हां, तर बघू शकता मित्रांनो.